मराठा आरक्षणासाठी कोणीही आत्महत्या करू नये, सरकार मराठ्यांच्या हक्काचे हिरावून घेणार नाही, असे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलं.
पालकमंत्री चंद्रकांत पाटील बुधवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांना मराठा आरक्षणासाठी होत असलेल्या आत्महत्याबाबत विचारले असता त्यांनी मराठा आरक्षणासाठी कोणीही आत्महत्या करू नये असं आवाहन केलं. तसंच शासन सगळे सोयरे अध्यादेशबाबत सकारात्मक असून मराठ्यांना त्यांच्या हक्काचं आरक्षण देणारच असं ते म्हणाले.
आर्ट्स सायन्स कॉमर्समध्ये साधारणतः ॲडमिशन्स इतक्या मोकळ्या जातात, त्यामुळे आरक्षणाचा विषय इतक्या स्ट्रिक्टली कठोरपणे इम्प्लिमेंट होत नाही. आर्ट्स सायन्स कॉमर्समधली काही कॉलेजेस त्यांनी आणले की तिथे दहा टक्के मराठा आरक्षण नाही. ताबडतोब मी डायरेक्टरला फोन केला देवळाणकरांना आणि त्यांना म्हटलं की ते सगळ्या कॉलेजेसवर कारवाई करा आणि आता त्यांची ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण झाली असताना डिस्टर्ब न करता त्यांना दहा टक्के वाढीव द्या आणि सांगा की हे दहा टक्के पूर्णपणे तुम्हाला मराठा समाज वापरावं लागेल. ऑन टेबल डिस्कशनने माऊली पवार आले, विषय संपला. ऑन टेबल डिस्कशनने हे प्रश्न संपतील, आत्महत्या हे त्यावरचं उत्तर नाही.
ओबीसी आंदोलनाबाबत बोलताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले की मराठ्यांना कुणबी दाखले हे कायद्यानुसारच दिले जात असून यामुळं कुणाचे हिरावून दिले जात नाही. त्यामुळं ओबीसी समाजानं गैरसमज करून घेऊ नये. दोन्ही समाजांनी मतभेद बाजूला ठेवून वकिलांसोबत सरकारशी चर्चा करावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
मी मी आता काय म्हटलं तर पुन्हा सगळं भाषण करू का? माझं दोघांनाही आव्हान आहे की सगळं गैरसमजातून चाललं आहे, कोणी कोणामध्ये घुसत नाही आहे आणि कायदा तसं घुसू देत नाही. आणि ओबीसी समाजाने सुद्धा समजून घेतलं पाहिजे की सरकार नवीन काही देत नाही. मराठा समाजाच्या हक्काचं काय की त्यांना कुणबी नोंद सापडली तर कुणबी सर्टिफिकेट द्यायला पाहिजे की नाही द्यायला पाहिजे. ते कुणबी सर्टिफिकेट मिळालं एकाला की आपोआप त्याच्या पितृकडून येणार आहे, वडिलांकडून येणार आहे, आजोबाकडून येणार आहे, पंजोबाकडून येणार आहे, सगळ्यांना मिळणार की नाही मिळणार? तो कायदाच आहे, नवीन कुठे कायदा केलेला, आधीचच आहे. त्यामुळे ओबीसीने गैरसमज करून घेण्याची आवश्यकता नाही आणि मराठा समाजाने सुद्धा आपल्याला कुणबी नोंद सापडल्यानंतर आपल्या नातेवाईकांना मिळणार की नाही तो शंका बाळगण्याचं काही कारण नाही.